सर माग रहा है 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 स

मनोज दादा तारंगे पाटील जे आहेत ते सतत समाजामध्ये विशिष्ट निर्माण करण्याचं काम करत आहेत स्वर्गीय संतोष देशमुख यांना तर नक्कीच न्याय मिळावा पण मनोज दादा दरंगे आई माय कुठं समाज दोन जिल्ह्यातून लोक आणून मारतो हे जी त्यांचं वक्तव्य बेताल वक्तव्य त्या अनुषंगाने या केस पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर चांगल्या प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात यावा त्याशिवाय आज त्यांचं जे बेताल वक्तव्य ते बंद होणार नाही हीच आमची प्रमुख मागणी सुरेश दस ते ते म, ते ते जे आहेत ते म्हणजे कुठल्याही प्रकारचा काही त्यांच्याकडे पुरावा नसताना रिकाम्या करत करतात साहेबांवर धनंजय मुंडे साहेबांवर ते पण अगदी चुकीचे आहेत त्याचा पण आम्ही निषेध करतो सर्व माननीय धनंजय मुंडे जे ॲलिगेशन करतात संतोष देशमुख याला न्याय मिळावा ही आमची सर्वांची ही भावना आहे त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही पण हे समाजाचे तेड काय पुरावे नसताना काही आगावचं बोलायचं त्याला गारा दुसतो त्याला मारतो हे नाही त्या रांगे पाटल्यानं हेच करतो आधारा किती लोक आणतो हे करतो आमचे झालेला माहिती आहे का विशेष जातीचं तेढ ते निर्माण करत आहेत खाली ग्राउंड लेव्हलला मराठा समाज आमचा मित्र आहे आम्ही मराठा समाज आम्ही मित्र येत आमच्या खाली ग्राउंड लेव्हलला आम्ही सगळे बसतो उडतो आणि हा विषय असताना त्यांनी जाती गोरगरिबांचा आम्ही सर्व सर्व समाज इथं हसून खेळून राहतो एका जागेवर सगळं राजकारण करतो आम्ही चुकीचं वा थोडे वागत नाहीत आणि अशाच हे चुकीचं हे वक्तव्य करून ग्राउंड गोरगरिबांचा विदृष्ट निर्माण हे करतात आणि ह्याला हे धनंजय मुंडे गावात येऊ देतात त्या गावात येऊ देतात तुम्हाला येऊ देतील का तुम्हाला का हे तरी हे महत्वाचं आहे असं साधन आहे पेटलं तर सगळं राड ह्या तिकडे पेटून जाईल आम्ही सुकाला समृद्धीने खायलो हातून खेळून सगळं समाजात एकत्र आहे याच्यामध्ये काम ह्यांनी करून याच्यावर दाखल करण्यात येते

त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सुद्धा खूप प्रयत्नशील आहोत परंतु यांच्या मृत्यूच्या माग हे जे राजकारण चालू हे राजकारण थांबावं थांबवत प्रशासनाला आमची अशी विनंती आहे कारण आदरणीय नरेंद्र मोदी साहेब भाषण उद्योगपती होत कशामुळे संविधानिक पदावर ठीक आहे तुम्हाला तुम्हाला त्यांनी त्यांच्या बाबतीत काही जर ॲलिगेशन करायचे आहे तर तुम्ही रिक्चर करा ना परंतु विनाकारण शोकसभा आक्रोश मोर्चा अरेंज करायचा त्याच्यात बेताल वक्तव्य करायचं काही बोलायचं आम्ही खपून घ्यायला आम्हाला सर्व आम्हाला प्रशासनाला विनंती करायची काय हे जे आहे दोन समाजात तीड निर्माण करण्याचं विकृष्ट कारण कारभार जो चाललेला आहे थांबवावा आणि हे थांबवून काय त्याच्यावर कारवाई करावी का ह्याच्यासाठी आम्ही सगळे इथं थांबलेले प्रथम आणि काय म्हणलं तर आत्तापर्यंतचे जेवढे तुम्ही बघ बघत असताल आत्तापर्यंतचे जेवढे मोर्चे झाले स्वदेश अन्ना देश संतोष अन्ना देशमुख यांच्यासाठी मोर्चे झाले पेठचं झालं काय परभणीचं झालं पुण्याचं झालं त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळवून देण्यापेक्षा काय राजकीय जास्त बोललायचे आणि खास करून एका विशिष्ट समाजाच्या नेत्यावर काय आणि टार्गेट केलं जात विशेष म्हणजे बंधारी समाजाचा नेता आहे तुम्हाला काय म्हटलं तर त्याला पाडता आलं नाही एक लाख एक्केचाळीस हजाराची दीड तुम्हाला खपना खपणार म्हणून हे सगळ्या गोष्टी करायला हो प्रथम मी सकल ओबीसी समाजाच्या होते आधी संतोषांना यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि सगळा समाज आमचा त्यांना श्रद्धांजली अर्पण करते आणि मोतीपर्यंत ती पर्यंत गेल्याला त्या मोतीमध्ये आमचा काहीही म्हणजे त्या आरोपींना फाशीची सजा व्हावी ही सगळ्याची इच्छा आहे पण ह्याच्या आडून जो मनोज जरांगे जो आष्टीचा काळा रे सुरेंद्र सुरेंद्र तो अबिन मिशाचा वाक दोन जे राजकारणाच्या म्हणजे मुद्दाम कारणामुळे जर बदनाम करायचा असेल तर तो भी आमचा समाज मान्य करणार म्हणजे राष्ट्रवादीचे नेते आहेत एक घटक आहेत ते जानीपूर ओके झाला जातीवादाचं वळण लावायचं बरोबर त्यांना मुद्दाम जाती वादाचं लावायचं लावायचे ही एक साहेबांची जात बारकी हलकी म्हणून त्यांना थोडं वेगळं वाटतं पण ही हलकी जात का आहे की आदरणीय देशाचे नेते ह्यांना दाखवून दिले होते कुटुंबांनी की हलकी जात कशी येते हे त्यांनी बी ध्यानात केली पण त्याच्यावर जाणीवपूर्वक आरोप करू हे करू नये सकल बहुजन समाज धनंजय मुंडे साहेबांसाठी रस्त्यावर उतरला तर हल्ला बी वागलं गुन्हाही दाखल झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आणि हा सर्व जो केस पोलीस ठाण्याचा सर्व आहे आणि गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी आग्रही असल्याची आपल्या पाहायला मिळाली आम्ही इथं कोणी ही घोषणा देऊ नका